श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दैवी शक्ती ही पाठीशी असल्यानंतर काय होत असते? स्वामी शक्ती ही नेहमी आपल्या भक्तांना म्हणत असते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या पद्धतीने श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या बरोबर तर असतातच, परंतु ईश्वराची भक्ती करणे एवढे महत्त्वाचे आहे की जशी वेळ भेटेल त्या पद्धतीने स्वामींची भक्ती करायची आहे. ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती मनापासून मनोभावे करायची आहे. कारण कधी कोण कोणत्या ठिकाणी कोणत्या जागेवर कोणत्या लोकांमध्ये कधी कोण कोणाला भेटेल कोणीही सांगू शकत नाही. आणि जरी स्वतः शुद्ध आचरणाचा आणि ईश्वर भक्तीमध्ये लीन असलेला व्यक्ती असला तरी देखील पुढच्याच्या मनामध्ये काय चाललं आहे हे कोणीही सांगू शकत नाही. परंतु दैवी शक्ती जर बरोबर असेल, तो जर ईश्वराची भक्ती करत असेल तर तो ईश्वर त्या भक्तांचं नेहमी रक्षण करत असतात आणि एक सुरक्षा कवच त्या भक्तांच्या बरोबर सदैव असते. प्रत्येक वाईट गोष्टीतून, प्रत्येक वाईट लोकातून ईश्वर हे आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात आणि आपल्या भक्तांना योग्य मार्गदर्शन करत असतात, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची सद्बुद्धी देत असतात. त्यामुळे तुमचा ज्या देवावर विश्वास आहे, मग कोणत्याही देवावर असो, मी स्वामींची भक्ती करते म्हणून तुम्हाला मी स्वामींची भक्ती करा असं कधीच म्हणणार नाही. तुमचा ज्या देवावर विश्वास आहे, नेहमी भक्ती ही विश्वासानेच केली जाते. त्यामुळे तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाची भक्ती करताना मनापासून मनोभावे करायचे आहे. तेव्हा सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात आणि आजचा अनुभव देखील खरोखरच खूप सुंदर आहे. तर आजचा अनुभव हा एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे संगीता संजय राठोर आहे आणि ते राहणारे इसापूर येथील आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील आहे, तर त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींचे अनुभव आलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ.
बोला, अनुभव शेअर करायचा आहे?
हो.
नाव सांगायचं आहे का?
हो. संगीता संजय राठोड.
राठोड आडनाव आहे का?
हम्म.
बरं बरं. राहता कुठे ते सांगायचं आहे?
आम्ही पाचोराला राहतो.
ते कुठं आलं इसापूर?
हे का पाचोरा का? जिल्हा जळगाव आहे आपलं.
हां हां, जळगाव जिल्ह्यात.
हम्म.
कसे आले स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
मी का असं म्हणजे पहिले थोडं असं 12 महिने गेले ते असं बैठकला.
हं, हं.
आणि माझं असं आहे की मी शिकलेली नाही, त्याच्यामुळे एवढा अनुभव नाही.
हां हां.
म्हणजे जीव होत नाही की आपण कसं काय जावं, कसं काय सेवा करावं असं.
हां हां, माहीत नाही. हां.
हा, माहित नाही ना असं आहे की आपल्याकडे म्हणजे अजून फोटो वगैरे काही नाही, पुस्तकं वगैरे आहे घेतले ते.
स्वामी. हं, हं, हं.
हा, तर म्हटलं असं
मग तुम्ही सेवा कशी करता?
मी असं म्हणजे मला जाऊ देत नाही ना कोणी असं बाहेर, त्याच्यामुळे मी घरीच आहे.
हं. हां हां, मग तुम्ही सेवा काय काय करता स्वामींच्या घरी?
मी का म्हणजे असं म्हणजे माझ्याकडे असं साधारण माळ आहे, असंच 108 मणीचं आहे ते.
हा, 108 मण्यांचीच माळ असते. हा.
हा, तर मग ते असंच श्री स्वामी समर्थ असं म्हणजे जप 11 108 वेळेस म्हणजे बोलून घेते, बस तेवढंच.
म्हणजे एक माळ जप करता. हा.
हा, एक माळ करते.
हो, आणि अजून का तेवढीच सेवा करता?
हो, तेवढंच करते.
हं.
बाकीचं कसं पुस्तक आहे पण वाचता येत नाही. आणि आमची दीदीला कसं क्लास वगैरे राहतो सकाळी 6 वाजता 7 वाजता चालले जाते.
हां. हां. हां हां हां. मग नामस्मरण वाढवायचं ना ताई.
त्याच्यामुळे असं ते माळ का?
हां, मग आता तुम्ही कसं 108 वेळा श्री स्वामी समर्थ म्हटला ना, मग ती एक माळ झाली ना पूर्ण.
हां हां
मग अशा माळी वाढवायच्या, 3 करायच्या माळी, नाहीतर 5 करायच्या, 7 करायच्या, 9 करायच्या, 11 करायच्या, जसं तुम्हाला शक्य होईल ना तसं.
हां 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 असं.
मग सकाळी काय केल्या, संध्याकाळी काय केलं तर चालतं ना.
हां
म्हणजे वाचता येत नाही तर ठीक आहे ना, नामस्मरण वाढवायचं.
हां हां असं आहे का?
हां.
हां.
काय आला अनुभव तुम्हाला?
तर म्हटलं अनुभव म्हणजे असं काही नाही, मला विश्वास आहे. म्हणजे आमचं एवढी परिस्थिती खराब होऊन गेलेली खूप की माझं नवऱ्याचं आणि माझं खूप काही झालं, म्हणजे तलाक वगैरे पण झालेले.
हां. अरे बापरे! हां.
तर मग असं बोलता बोलता म्हणजे असं शक घेता पाप मनात सगळं.
हां, हां, हां.
आणि मला मुलगा आहे 21, हा 22 वर्षाचा मुलगा आहे मला.
हां, बराच मोठा आहे की मग.
हा हा, लग्नासारखा मुलगा आहे, मुलगी आहे 12वीला, लहान मुलगा पण 12वीला आहे.
आणि एवढी मोठी मुलं झाल्यात तरी अजून शक घेतात.
हा, ते पहिल्यापासूनच आहे, जसं लग्न झालं ना तसंच त्रास देता. आमचं 2-3 वेळेस केस कोर्ट पण झालेले आहे.
हां, हां. मग आता तुमचा डिव्होर्स झालाय का?
हा, मी आईकडे आहे आता.
हां, हां, हां. बरं, बरं.
आईकडे, पण मी आईकडे.
हां, हां.
तर मग असं बोलत राहतं ते, टाकता 1000, 500, 200, 300 असं टाकत राहता.
हं, हं.
आणि मी असं म्हणजे हसी खुशीने देऊन टाकलं, नको बा एवढं मी खूप वैतागून गेली बा असं.
हां, हां. मग ते बोलतात का आता तुमच्याशी, का नाही बोलत?
हा,
संबंधच संपला?
नाही बोलता, बोलणं काही म्हणजे बंदच नाही.
बोल.
आम्हाला आता हे कमीत कमी 1.5 वर्ष झाले आम्ही.
डिवोर्स झालाय तरी पण बोलता तुम्ही?
हो हो हो. म्हणजे तसं आम्ही म्हणजे ते सांगायचे की बा आपण नवीन करून घेऊ असं तसं, पण त्यांना म्हणजे बाहेरचं नाद होतं.
हां, हां, हां.
मग ते गोड बोलून घेऊन घेतले माझ्याकडून आणि मी बी देऊन टाकलं. मी वैतागून गेली होती खूप.
हां, हां.
ते विचार केला नाही नको गड्या असं म्हणजे. तर मग ते बाईसोबत लग्न केलं कोर्टामध्ये.
हं, हं. त्यांनी का?
हां.
हां, हां, हां. मग ते तुमच्या
लग्न केलेले. मग मला नाही का असं व्हॉट्सअपला फोटो वगैरे असं टाकलं गेलं. मग नातेवाईकमध्ये जास्त चिडपणा होऊन गेलं. नाही तर तलाक झाल्यावर पण माझ्या घरचे लोक मान्य केलं होतं की येणं जाणं चालू राहीन असं तसं, हे आहे असं काहीच म्हणत नव्हते ते.
हां, हां. मग मुलांशी बोलतात वगैरे का? मुलांकडे येतात?
हो, बोलतात ना.
हां, हां, हां. बरं.
बोलतात.
काय काय आले
आता काही नाही, आता गोड बोलता, चांगले पण बोलता, आपण एकत्र येऊ असं तसं. पण एकच अट आहे की आता ती समोरची व्यक्ती म्हणजे 2-4 महिने राहिली ती बाई, लाख 1.5 लाख मध्ये असं बिड्यार वगैरे घेतलं नवीन, सगळं भरून चालली गेली.
हं, हं. हं. हं, हं.
तर मग आता आता ते कोर्टामध्ये त्याची सही लागते, त्याची सही झाल्यावरच माझं इकडं होईल असा विषय आहे.
हां. हां, हां.
असं म्हणणं आहे आमच्या घरच्या लोकांचं, माझे भाऊंचं, किंवा तिकडचं तलाक दे मग इकडे कर नवीन, तेव्हा ये तू इथं, असं.
हं. हां, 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 हां.
असं विषय आहे.
हं.
आता ते बाईला कुठे शोधायला जायचं आणि जर सांगितलं आता ती बाई म्हणेल मला एवढे पैसे दे तेवढे पैसे दे, त्याचं पण ऑपरेशन झालेलं आहे, काहीच नाही मुलं बाळ काहीच नाही.
<chuckles> हां, हां, हां.
असं असं
अरे बापरे! मग तुम्हाला अनुभव काय काय आले ताई स्वामींची सेवा करताय नामस्मरण तर?
मला का मी एक विचार केला होता मनात असं, म्हणजे मी नाही का वैतागून सगळं पूजापाठ सगळं सोडून दिलं होतं, ते दिवा लावायचं पण सोडून दिलं होतं.
हां. हां, हां.
मी नाही का मोबाईल बघायची, असं व्हॉट्सअप वगैरे असं म्हणजे व्हिडिओ डाउनलोड करायचं, ते म्हणजे घडी घडी स्वामी समर्थाचंच यायचं त्याच्यामध्ये व्हिडिओ.
हां, हां. व्हिडिओ यायचे. हां.
मी म्हटलं एवढे दिवस तर काही येत नव्हतं, सारखं सारखं तेच येतं. आणि मी जसं टेन्शनमध्ये तसं मला ऐकायला भेटायचं, ऐकायला भेटायचं.
हं. अरे वाह!
खूप काही म्हणजे माझं ऑटोमॅटिक मन लागून गेलं.
हां, हां, हां.
हां, मी पहिले करायची, मग मी सगळं देवांचं करायची.
हं, हं.
मला वाचता लिहिता येत नाही, मी यामुळे मी खूप नाराज राहायची असं म्हणजे. पण मी एक वेळेस केलं, म्हटलं स्वामी समर्था तुझ्या हातामध्ये म्हटलं माझं मुलं आणि माझा नवरा बोलायला पाहिजे. मोठा मुलगा बोलत नव्हता ना 4-5 वर्षापासून,
हां. हां, हां.
तर मग ते दोघं बोलायला लागले, मस्त चांगलं गोड बोलायला लागले.
अरे वाह! हं,
पण प्रॉब्लेम इथं अटकली आता.
हं, हं, हं.
म्हटलं आता म्हटलं स्वामी समर्था, म्हटलं आमचं स्वतःचं घर होऊ दे आणि मला गुरुवार पण धरायचे आहे.
हं, हं.
तर म्हटलं आता आपल्याला वाचता लिहिता येत नाही, म्हटलं आपण गुरुवार कसं धरा काय धरा, म्हटलं ताईकडून माहिती घेऊ.
हां, हां. नाही, नामस्मरण केलं तरी चालेल ताई.
आता
नाही आता वाचता येत नाही तर काय करायचं? मग 11 माळी किंवा जास्त माळी जप करत राहायचं.
हां ना, हा ना ना ना
आणि दिवसभर स्वामींचा जप करत राहायचं ताई. काम करत करत हे
हा ना ना मनामध्ये काम करत करत.
हां, सतत नामस्मरण चालू ठेवायचं.
हं, हं, असं असं.
हं. चालेल.
तर मग असं म्हणजे मला गुरुवार धरायचा आता हे श्रावण सोमवारचं चालेल का असं म्हणजे?
श्रावणातले का? आता?
हं? हं?
आता बघायचं गुरुवार आला शुभ म्हणजे ह्याच्यात तर पकडा, नाहीतर राहू द्या, श्रावण झाल्यानंतर पकडा. त्याला काय होतंय? पकडला तर चालतो, त्याला काय नसतं.
नाही का?
हां, धरा मग आता.
हं.
येणारा गुरुवार धरा.
म्हणजे आपलं स्वामी समर्थाचं नाव धरून आपण उपास राहू शकता. माझ्या घरामध्ये फोटो नाही आहे असं.
हं, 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 हं. नाही चालेल ना, आपलं नामस्मरण चालू केलं की त्याला नाही काय, आता फोटो येईल तर स्वामींना सांगायचं.
हं? हं. हं.
स्वामी घरात येतील तेव्हा येतील.
हं. हं. मी सांगितलं आमच्या घरच्यांना पण, म्हटलं देवस्थ ठिकाणी कुठे जर गेले तर मग मला फोटो वगैरे आणून द्या, तो चालेल म्हणे, बघीन म्हणे, मी आणून देईन म्हणे.
हं, हं, हं.
हां, सगळ्या गोष्टी असं म्हणजे व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हं, हं.
आणि आता आई वडीलचं बघा, भाऊ भाऊजे कसे राहता, थोडे दिवस चांगले राहता, मग नंतर असे.
हो. हो, हो. ते तर आहेच की कोणी कोणाचं नसतं ना हो ताई.
कोणी कोणाचं नसतं. म्हणजे मी इतकी तुटून गेलेली आहे, म्हणजे मनातल्या गोष्ट कोणाला सांगता पण येत नाही, काही येत नाही
आणि सांगायची पण नाही ताई.
असं.
मनातली गोष्ट कधीच कोणाला सांगायची नाही. कसं होतं की आता तुमच्या जवळचीच लोकं तुमच्याकडून रडून ऐकतात. तुम्ही रडायला लागले तर रडून ऐकतात आणि हसून सांगतात दुसऱ्यांना.
हम्म. हा ना. मग ते ना मग असं इथं पण आली ना मी, म्हणजे माझी वहिनी ते असं म्हणजे काही पण असं छोटं मोठं काही पण इन्जाम लावणं हे ते, म्हणजे मी इकडून पण तिकडून पण, म्हणजे मी इतकी असं विचार येतो ना खूप डायरेक्ट.
हां, हां, हां. नाही, विचार नाही येऊ द्यायचा आणि टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म.
स्वामींचं जप सदैव करत राहायचं ताई. स्वामींना तुम्ही आपलं प्रार्थना करायची मनोमन, लवकर या स्वामी तुम्ही माझ्या घरी म्हणून. आणि जर नसतील ना, तुम्हाला फोटो मिळत नाही ना, तर आता काय करा तुम्ही 1 रुपया आणि त्याच्यावर सुपारी ठेवायची आणि हे स्वामीच आहेत असं म्हणून करा सुरुवात सेवे.
हं. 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 असं आहे का?
तसं पण केलं तरी चालतं आणि जेव्हा तुमच्याकडे येतील स्वामींचा फोटो येईल तेव्हा ते विसर्जित करून टाका.
हं. असं आहे का?
हं.
हं. चालतंय.
आणि देवपूजा वगैरे करताना त्या रुपयाला आणि सुपारीला पण आंघोळ घालायची.
आणि
आपण स्वामींना आंघोळ घालतोय असं.
हां हां हां, बरोबर.
हं.
असं.
चालेल, अजून काही?
तर मग हा, मग तेवढंच एक व्हायला पाहिजे, दुसरं काही नाही.
हां हां. नाही, होईल होईल ताई, तुम्ही सेवा चालू करा.
हं.
कसं आहे की सेवेनंच शक्य होतं ना, कारण आपण जेवढं ईश्वराचं नाव घेऊ तेवढं ईश्वर पण आपल्यावर लक्ष देतात ना हो ताई.
हं. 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 हां, म्हटलं आता बघा माझा कसा विचार आहे बघा, एवढं एवढं मुलं आहे, पुढे चालून आपला संबंध पण होईल.
हं.
मग एवढं काय झालेलं आहे, तलाक देऊन टाकलं, मग काय अशी त्यांचं म्हणजे आपल्यामुळे पोरांना अडचण असं.
हां हां हां. नाही, तुमचे विचार आहेत बरोबर. करतील ना स्वामी व्यवस्थित.
हं.
कारण स्वामींच्याच हातात आहे ना सगळं.
मग मला असं वाटतं मनामध्ये की मला म्हणजे इतकं कोणीच मानत नाही की इतकं माझी माझी नादारी इतकी होऊन गेली, म्हणजे माझे आई वडील म्हणजे माझ्या पोरांना शिक्षण वगैरे सगळं खर्च तेच करता.
हं. हां हां हां. नाही, असू द्या तो विचार.
तर मग आता त्यांचंच ऐकून राहावं लागतंय. ते माझं असं होऊन गेलेलं आहे इथं पण आईकडे की माझं बाहेर सुद्धा माझं पाय ठेवायची चोरी होऊन गेलेली असं.
हं, हं. नाही, आता तो विचारच डोक्यात आणायचा नाही. कारण काय होईल की तुम्ही तो विचार डोक्यात घेऊन बसाल आणि टेन्शन वाढत जाईल.
हम्म.
त्याच्यामुळे विचार तो डोक्यातच घ्यायचा नाही. आपलं सेवा करत राहायची. स्वामी योग्य वेळ आली की व्यवस्थितच करतात ताई. एकदा स्वामींजवळ तुमची भक्ती पोहोचली ना की आपल्या भक्तांना कधीच दुःख होऊ देत नाहीत ताई स्वामी.
हा. हा ना ना. आणि आमच्या घरचे नाही का चहा सुद्धा नाही घेत बरं ताई, मटण मच्छी काहीच नाही चालत त्यांना.
अरे वा, छान आहे ना मग.
मग काहीच नाही, डायरेक्ट फक्त एकच डोक्यात आहे जास्त पाप, बाकीचं काहीच नाही. डायरेक्ट व्यसन म्हणजे अजिबात नाही, विसर तर अजिबात नाही चालत.
हां हां. मग छान आहे ना.
माझी मुलगी पण नाही खात.
हां हां हां. छान आहे.
आणि बघा ताई, मी इतकी खायची पहिले, इतकी खायची ना, मी वार तेवार काहीच बघायची नाही.
हं.
माझे वडील खायचे ना, मी पण खूप खायची. तर मग मी पाचोऱ्याला राहायला गेली, तर मग मी मला एक ताईने सांगितलं, आमचं सगळं म्हणजे 30 ते 35 लाख रुपये आमचे बुडून गेले ऊसामध्ये.
हां. हं. हां हां.
हा, ते ऊसाचं कारखानाचं केलं ना, त्याच्यामध्ये बुडून गेले.
हां.
मग आम्ही एकदम खूप येऊन गेलो. मग ती ताई काय म्हणायची, तू म्हणे चाल म्हणे बैठकला.
हं.
म्हटलं ताई मला वाचता लिहिता येत नाही. नाही नाही म्हणे, तिथं शिकवता म्हणे बैठकमध्ये म्हणे.
हां हां हां.
हा, मग मी गेली बरं तिथं शिकवायचे, असं लिवायचं वाचायचं असं शिकवायचं थोडं थोडं.
हो.
मग मी गेली थोडे दिवस, तर मग माझं चांगलं म्हणजे भाजीपालांचं पण केलं, ते चांगलं चाललं, कपडे आणले भरून ते पण चांगलं चाललं, दुकानचं किराणा दुकानचं पण हे कोरोना आलं ना,
हं. हां हां हां.
कोरोना आलं आणि आमचं ते कारखान्याचं ते मालक आणि ते पण किदरत होते पैशांसाठी. त्याच्यामुळे आमच्या घरचे म्हणे आपण इथं राहूच नका बा असं तसं. मग आपण चाललो जाऊ नाशिकला गेलो, सगळं उलटं उलटं झालं.
हं. हं, हं, हं.
असे होऊन गेलं.
मग तेव्हाच म्हणजे मी जायचे ना बैठकला, मग ऑटोमॅटिक मी एवढं खायचे ना, मला तेच वस्तू का म्हणजे स्वाद लागत नाही आणि पोट पण भरत नाही.
हं, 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 हं.
मग खायची मटण असं, पण असं म्हणजे इच्छा होत नाही.
हां, हां.
तेव्हापासून मी म्हणजे खूप मानते की बा मी एवढं खाणारी, मी बैठकला जाते आणि मला असं म्हणजे आठवण येत नाही की आज वार आहे आणि आज आपण विसत आणू घरामध्ये, असं आठवत येत नाही.
हां, हां, हां.
हां, तेवढं राहायचं ना तेवढंच भाकरी खायची मी, असं भाजीपाला अजिबात नाही खायची काहीच.
हां, हां.
असं तेव्हापासून मला थोडा अनुभव आहे की स्वामी समर्थाचं खूप चांगलं राहतं बा असं.
हं, हं, हं. हं, हं.
मग मी टेन्शनमध्ये सगळं विसरून गेली. मग मला असं की माझं आज कोणीच नाही, म्हणजे एकटी सोडून गेली मी. ऑटोमॅटिक मला ते मोबाईलमध्ये दिसायचे तेच तेच व्हिडिओ, तेच व्हिडिओ, असं की मला असं वाटायचं की मला कोणीतरी हिंमत देते.
हां, तुम्हाला कोणीतरी सांगतंय की तू हे ऐक, तू हे बघ.
हां हां हां, तू असं कर तसं कर, हिंमत हारायचं नाही, असं म्हणजे सगळ्यांचं सांगायचं बराबर असं.
हं, हं.
म्हणजे मी म्हटलं असं का बरं होतंय, कधी तर येत नाही म्हटलं असं, आणि एवढा महिन्यापासून इतकं येत आहे ना व्हिडिओ, डायरेक्ट खूप येत आहे डायरेक्ट तेच.
हां, हां. हां, स्वामींना तुम्हाला सेवेत घ्यायचंय ना ताई.
हां
त्याच्यामुळेच तसं होतं. स्वामींना ज्यांना सेवेमध्ये घ्यायचंय त्यांच्या बाबतीत असं घडायला सुरुवात होते ना ताई.
हां हा ना. आणि ताई आपण असं पुस्तक वगैरे ठेवलं चालतं ना?
हां, चालतं ना, पण वाचलं कोणीतरी बरं होईल ना.
हां हां, मी बघेन दीदीला एक एक पान एक एक पान असं.
नाही, रोज नाही झालं, कधी कधी वाचलं तरी चालेल ना.
हां, असं जसं वेळ भेटला तसं सांगत जाईन.
हां, नाही तर तिला सांगायचं दररोज एक अध्याय वाच दीदीला म्हणायचं. एक अध्याय नाही मोठा, एका एका पानाचाच एक अध्याय.
हां, असं आहे का?
हं.
हां, चालेल चालेल.
बघा करत असली तर ठीक आहे ना, उलट तिचं पण कल्याण होईल ना.
हा ना ना.
हं, चालेल.
आणि दीदी, आमची दीदी नाही का 10वीला 80च्या वरती होतं त्याचं पडलेलं मार्क वगैरे, चांगलं हुशार आहे, खूप हुशार आहे.
अरे वा, छान आहे ना मग.
हो, इतकी हुशार आहे ना ताई, तर आज मला 1.5 वर्ष झाले तर आईकडे आलेली मी, खाली जाऊन मामीकडे सुद्धा नाही बसत, म्हणजे पहिल्यापासूनच गुन्हे, म्हणजे घरामध्येच राहते, असं कोणाचं घरी नाही जाणार.
हां.
मला म्हणतात तुला मुलगी आहे की नाही आहे असं.
<laughs>
कोणी पण कुठं पण नाशिकला पण पाचोऱ्याला पण राहिले ना मी, कोणी पण म्हणतात मुलगी नाही का तुम्हाला असं.
हां, हां. हां, हां. म्हणजे तुमची मुलगी माहीत नाही कोणाला.
हा, कुठंच जात नाही, फक्त अभ्यास अभ्यास. म्हटलं स्वामी समर्थ, माझी मुलगी आता 12वीला आहे, चांगले मार्क यायला पाहिजे बा असं.
हां. हां, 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 हां. होईल की.
हां, आता म्हणजे आम्हाला म्हणजे विश्वास आहे की ती लागणार बा, हुशार आहे बा असं कुठेतरी, म्हणजे ती लागून गेली तर आमची परिस्थिती पण चांगली होऊन जाईल बा असं.
हो ना, हो ना. लागणार की हो ताई, एवढी मुलगी तुमची प्रयत्न करते म्हटल्यानंतर लागणार की कुठेतरी जॉब.
हां, म्हणजे इतकं म्हणजे त्याला मैत्रीण सुद्धा नाही चालत ताई, आणि जसं त्याची मैत्रीण आहे ना, जसं ती करीन तसं ते मैत्रीण करता.
अरे वा! छान.
कोणता अभ्यास काय घ्यायचं, कोणता क्लास लावायचं, काय लावायचं, असं सगळं.
हां, हां, हां. हां.
म्हणजे इतकं म्हणजे मुलींचं असं गंधन हे नाही जे वळण, मुली लगेच ओळखून येऊन जाता.
हां, संगत पण छान आहे ना तिला.
हा.
हं, हं.
ती पण त्याच्या बापासारखीच आहे, असं कोणाचं उष्ट चालणार नाही, असं विशेष चालणार नाही.
हां, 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 हां.
हा, एवढी चीड करते ती.
हां, हां, हां.
काय खाता म्हणे ते मांस म्हणे असं म्हणते ती.
हां.
<laughs> ही बाई म्हणे मला ते हात नको लावू, याला हात नको लावू, त्याला हात नको लावू असं म्हणते ती.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, दिवसभर इतकी चिडवते ना मला, म्हणजे आज मजा आहे तुझीवाली <laughs> असं म्हणते ती.
हां, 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 हां. हां, हां, हां. नाही, छान आहे ताई.
ताई, आपण कुठे राहता तुम्ही?
मी सातारा जिल्ह्यात राहते ताई.
असं आहे. मी नाही का एक व्हिडिओ पाहिलं होतं हं, एक महाराजचं स्वामी समर्थाचं सेवा करत होता.
हां.
मी फोन पण लावलं बरं.
हां.
आता माणूस वैतागून म्हणजे कुठेतरी आपल्याला कोणीतरी चांगलं सांगावं असं आशा राहते.
हो ना, हो.
ते भाऊने सांगितलं की बा म्हणजे 200 रुपये माझ्या नवऱ्याला पण नंबर दिला बरं मी.
हां.
हां, त्यांना नंबर दिलं, पण ते गाडी चालवता लाल दिव्याची गाडीवर लागलेले.
हां, हां.
आणि स्वतःची गाडी आहे आमची इको, पण त्याच्यावर येस नाही भेटत आहे.
हां.
ते गाडीवर लागलेले लाल दिव्याच्या गाडीवर धुळ्याला.
बरं. हां, हां.
तर मग त्यांना नंबर पण दिलं, मग त्यांना बोलायला सुद्धा वेळ नाही, म्हणजे गाडी चालवता असं पैसे वगैरे म्हणजे काही असं काही नाही, म्हटलं बोलून घ्या, माहिती काढून घ्या असं तसं.
हं. मग त्यांनी काय पैसे मागितले का तुम्हाला?
हां, पैसे
अजिबात पैसे द्यायचे नाहीत ताई कोणाला.
नाही का?
नाही, नाही. कधी पण कोणाला पण जरी तुम्ही समजा फोन वगैरे लावला चुकून जरी, कारण आता कसं होतंय की कधी कधी माहीत नसतं.
हं, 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 हं,
मग कधी कोणी पैसे मागितले ना अजिबात द्यायचं नाही.
हं.
कुठं तुम्ही आता समजा मठात गेला, कुठं केंद्रात गेला, अक्कलकोटला गेला तर तिथं अन्नदानासाठी दान करा पैसे.
नाही का? हं, हं. हां, हां. हा ना, हा ना.
पण असं कोणी मागितलेत म्हणून अजिबात पैसे द्यायचे नाहीत ताई.
नाही का?
कारण आता लोकं काय काय असं म्हणजे स्वामींच्या नावाखाली पण पैसे वगैरे जमा करतायत. त्यामुळे असं चुकून कोणाला पैसे देऊ नका. आपल्या कष्टाचे पैसे का बरं दुसऱ्यांना द्यायचे? तुम्ही केंद्रात गेला, डोळ्याच्या समोर अन्नदान करा ना.
हं, हं, हं. हं.
असं कोणाला पण देऊ नका. आणि महत्वाचं म्हणजे की अशा लोकांपासून सावध राहायचं ताई, जेणेकरून आपल्याला फसवतील.
नाही का? हं. हा ना. म्हणजे मी म्हणजे आज मी व्हिडिओ पाहिला, मी रोज ऐकते बरं, माहिती माहिती ऐकते मी मोबाईलमध्ये.
हां. हां, हां. किती पैसे मागितले होते त्यांनी तुम्हाला?
काय 201 रुपये काहीतरी मागितले त्याने.
हां.
मी अजून काय दिले बी नाही आणि दाखवलं पण नाही. आणि एका व्यक्तीने म्हणजे एका बाई होती, त्याचा मुलगा एकटाच आहे.
हां.
तर मग त्याचं लग्न जमत नाही.
हां.
शिकलेला आहे चांगला आणि उत्साह पुरा एकदम मस्त आहे, कुठं पण लागू शकतो तो.
हां. हं. हां, हां.
मग आता ते पाटील समाजचे, त्यांचा संबंध होत नाही.
हां, हां.
तर मग त्यांना पण मी नंबर दिला बरं, म्हटलं बघा तुम्ही फोन लावून विचारा.
हां. हां.
म्हणजे आशा राहते आता स्वामी समर्थाचं म्हणजे म्हटलं तर खोटं न राहणार नाही, स्वामी समर्थाचं भक्त आहे असं.
अहो हो की, पण काय काय आता म्हणजे कधी कधी काही लोक फसवतात ना हो ताई. स्वामींचे भक्त आहेत लोक, माहीत आहे काही काही लोकांना की स्वामींचे भक्त खूप भोळे आहेत, मग त्यांच्याकडून पैसे काढण्याचा प्रयत्न पण करतात ना हो.
हां. हां हां हां.
पण स्वामी नाहीत आपल्या भक्तांना फसू देत नाही ताई.
हम्म. नाही तसं.
हं.
तर मग आता बघा माझं मला काय बुद्धी आली, आता मी तुम्हाला फोन केलं आणि त्यांनी काय सांगितलं म्हणे 40-50 हजार रुपये लागेल म्हणे, पूजा करावं लागेल तुम्हाला म्हणे.
अरे बापरे! कशाची पूजा करायची होती?
हां असं. तर मग म्हटलं थांबा अजून, म्हणजे हे पूजा जर केलं तर तुमचं सगळं चांगलं होईल आणि तुझं संबंध पण होईल असं.
हां, हां. अरे बापरे! हां, हां, हां.
म्हटलं असं आहे का. मग म्हटलं ताई, आणि ते नाही का म्हणजे एकटाच आहे, त्याचा संबंध वगैरे कुठंच आला पण नाही आणि काहीच नाही.
हां, हां, हां.
ते वाटल्यास मी तुमचा नंबर देईन, तुम्ही ती सेवा. मी त्याला काय बोलली, म्हटलं तू नाही का बैठकला जात जाय म्हटलं, असं नाही बी गेला ना तर मंदिरवर पाय पडायला जायचं, त्याचं वारच्या दिवशी नाव घ्यायचं चांगलं मनाने.
हं, हं. हां. हां, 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 हां. नाही त्यांना म्हणा फोन लावा करायला मला, मी त्यांना एका दादांचा नंबर देते.
हां हां
त्या दादांकडून सेवा घ्या म्हणा आणि ती सेवा करा घरी, फरक पडतो त्या सेवेने.
हां. असं आहे का?
ते सेवा देतात ना, स्वामींच्या केंद्रातीलच आहेत ते.
असं आहे का?
हां. चालेल ताई.
हा चालेल मग ताई, माझ्यासाठी मला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
हां, कधी कोणी ₹10 जरी मागितले ना तर ताई द्यायचे नाहीत. कारण जे आपल्या देव होऊन घरी येतात ना त्यांना त्या कधीच पैसे मागत नाही.
हां हां हां.
आपला ईश्वर हा भक्तीचा भुकेलेला असतो ना, पैशांचा नाही ताई.
हा असं आहे का ते? तर मग हां ते मग असं म्हणजे संबंध व्हायला पाहिजे बा, तर ते देतील का ते दादा आणि ते त्यांना माहिती?
त्याच्यामुळे नाही. हो, हो, सेवा देतात त्यांना. सेवा दिली ना आपली घरी सेवा चालू करायची, मग पडतो फरक ताई.
हां हां. असं का?
चालेल ताई, तुमचा अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो. हा बस काही नाही, बस मुलांचं चांगलं व्हायला पाहिजे त्याच्याबद्दल म्हणजे असा मार्ग दाखवत जावा, आम्ही फोन करत जाईन तुम्हाला काहीतरी.
बरं बरं, चालेल चालेल.
हां
हो
हो
शेअर करायचा आहे का ताई तुमचा अनुभव?
हो.
चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. त्याचबरोबर खूप काही शिकवून जाणारा देखील हा अनुभव होता. तर तुम्हा सर्वांनी, तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवर तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र दररोज करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.